अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या एकवीस जुलैला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथीही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही इतर पौर्णिमापेक्षा अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमाला व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं, कारण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेदव्यास यांची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. महर्षी वेदव्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात आणि त्यानुसार देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना विशेष महत्त्व आहे. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखविण्याचे काम देखील करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. यासाठी जीवनात गुरु हे अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार हा गुरूंच्या मार्गदर्शना मार्गदर्शनानेच दूर होतो. गुरुपौर्णिमा तिथी गुरूंना समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गुरूंची यथायोग्य जे आहे ती पूजा करायची आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून गुरूंचे नामस्मरण करायचे आहे. यानंतर स्नान करायचे आहे आणि गुरूंची पूजा करायची आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांची विधियुक्त पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि प्रिय असणारे नैवेद्य अर्पण करायचे आहेत. तसेच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी अनेक प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. स्वामींचा वास असणाऱ्या उंबराच्या झाडा झाडाखालून आपल्याला एक वस्तूही आणायची आहे आपल्या घरी. ही वस्तू आपल्या घरी आणल्याच्या नंतर कितीही कठीणातली कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल, घराची प्रगती होईल असा हा एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे? जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण या उंबराच्या झाडाचा संबंध जो आहे तर तो थेट शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतला शुक्रग्रह हा बलवान होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या झाडाला आपल्याला या झाडाखालून आपल्याला एक वस्तू आणायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ जे असणाऱ्या उंबराच्या झाडाला तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला शनिवारी जायचं आहे. गुरुपौर्णिमा रविवारी आहे तर शनिवारी तुम्हाला सायंकाळी जायचं आहे. चार ते साडेसहामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पाणी अर्पण करायचं आहे आणि सात प्रदक्षिणा मारायच्या आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणून तुम्हाला प्रदक्षिणा मारायचं आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. उद्या गुरुपौर्णिमा आहे, मी या झाडाची एक मुळी नेणार आहे. ज्याही कामासाठी मी ही नेत आहे मला त्या कामामध्ये यश मिळू द्या अशी प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे, तुपाचा दिवा घ्यायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. अक्षदा तुम्हाला लाल करून घ्यायच्या आहेत. एकवीस अक्षदा घ्या, एकावन्न अक्षदा घ्या. त्या अक्षदा तुम्हाला लाल करून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. तिथं पाणी अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे. त्या एकावन्न ज्या अक्षदा, एकवीस अक्षदा नेलेल्या आहेत त्या तिथं अर्पण करायच्या आहेत आणि त्या झाडाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत सात. आणि तुम्हाला झाडाची मुळी घेऊन यायचं आहे. घरी आणल्याच्या नंतर अभिषेक घालायचा आहे त्या मुळीचा. देवघरामध्ये लाल कपडा अंथरायचा आहे. चण्याची डाळ थोडीशी तिथं ठेवायची आहे आणि त्यावर मुळी ठेवायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे मुळीला आणि प्रार्थना करायची आहे तुम्ही ज्या कामासाठी आणल्या. आणि दुसऱ्या दिवशी ती मुळी तुम्हाला उचलून लाल कपड्यामध्ये बांधून देवघरामध्ये दररोज त्या मुळीची पूजा करायची आहे. किंवा तुम्ही जिथं तुम्ही पैसे ठेवू शक ठेवता तिथंसुद्धा ती मुळी ठेवू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये लाल कपड्यामध्ये ती मुळी बांधून तुम्ही दररोज पूजा करायची आहे. बघा, तुम्हाला तुमचे पैशाचे मार्ग जे आहेत ते सगळे तुमचे खुले होतील. तुमच्या ज्या समस्या आहेत पैशासंबंधी त्या सगळ्या तुम्हाला दूर व्हायला मदत होते. कारण उंबराचा संबंध थेट शुक्रग्रहाशी आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आव-, आवर्जून तुम्ही उपाय करा, अत्यंत सोपा उपाय आहे. चण्याच्या डाळीवरच ही तुम्हाला मुळी ठेवायची आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी ती मुळी उचलायची आहे, तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायची किंवा उघडी ठेवली तरीही चालते.